सर, नाव सांगा पूर्ण.
माझं नाव ओबाळे अंगद गणपती.
बरं, थोडं जोरात बोला. कुठून आले सर तुम्ही?
मी नंदपूर कांबी म्हणून आहे आणि गेवराई तालुका.
नंदपूर. बर, काय त्रास काय होता तुम्हाला?
त्रास अचानक मानेचा मणका दुखू लागला आणि या हाता इथून या हातापर्यंत असं बोटाला मुंग्या येऊ लागले.
बर, किती दिवसापूर्वी झाला हा विषय?
हे महिना दीड महिना झालं चालू झालं.
बर, महिना दीड महिना तुम्ही बऱ्याच ठिकाणी दाखवलं, मला फाईल दाखवल्या तुम्ही.
हा, दाखवलं, 2-3 ठिकाणी दाखवलं.
हा,
तर MRI वगैरे सांगितलं होता.
बर, आपण जे तुमचा एक्सरे करून घेतला मी, त्याच्यामध्ये तुमच्या सर्वायकल मध्ये तिसऱ्या आणि चौथ्या मणक्याच्या मधली जी गादी असते ती सरकून नस दबली होती तिथं.
हम्म, हम्म. हा.
आता आपण तुम्हाला एक 3 दिवसापासून ट्रीटमेंट देतो, बरोबर आहे? आज तिसरा दिवस आहे.
हो हो.
3 दिवसामध्ये आता तुम्हाला किती टक्के आराम पडला त्या त्रासाला?
हो. माझ्या हिशोबाने तर 75% आराम आहे सर.
75%.
हो.
म्हणजे काय तुमच्या हाताला मुंग्या वगैरे येत होत्या, बरोबर ना?
हो, नाही, बोटाला, ह्या बोटाला मुंग्या यायचं चालू.
हा, तर त्या मुंग्या वगैरे कंप्लीट बंद झाल्या. मान हलवायला जेव्हा त्रास होता तेव्हा?
हो हो. हो, फक्त अशी वाकडी मान केली की हे इथपर्यंत इथं मुंग्या यायच्या, पण आता थोडं कमी कमी जाणवत्यात मुंग्या.
हा, कम्प्लीट म्हणजे हा, म्हणजे एक तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये चांगला जबरदस्त रिझल्ट आला.
हो. हा, नाही, त्याच दिवशी दुसऱ्याच दिवशी फरक वाटला मला.
दुसऱ्या दिवशी तुम्हाला फरक पडला.
हो हो.
बरं बरं, आपल्याकडे जे संजीवनी हॉस्पिटलला लोक आपण जे प्रोफाईल बघून किंवा आपले जे आपण व्हिडिओ टाकतो यांना काय सांगणार तुम्ही आपल्या हॉस्पिटल बद्दल?
नाही, एकदम चांगली आहे. मला बी अगोदर वाटलं थोडं हे, पण एकदम व्यवस्थित आहे वाटतं.
हा, बर.
औषध वगैरे असं आयुर्वेदिक आहे, चांगली गोष्ट आहे.
हा,
एकदम एकदम चांगला रिझल्ट आहे.
म्हणजे तुम्हाला वाटलं नव्हतं की एवढ्या फास्ट तुम्हाला रिझल्ट येईल?
हो, इतका फास्ट रिझल्ट नाहीच. MD कडे गेलो मी तर नाही तर.
हा हा, बर, म्हणजे आपली ट्रीटमेंट घेऊन तुम्ही हॅपी आहात.
<laughs> हो. हो. हा, धन्यवाद.
ठीक आहे सर, धन्यवाद.